नमस्कार प्रेक्षक हो, F M ninety Deogiri Vani, आवाज मराठवाड्याचा. प्रत्येक युगात एक सावित्री असते जी सत्य, धैर्य आणि समर्पणाची प्रतिमा असते. आजची सावित्री या मालिकेमध्ये आज आपण विचार जाणून घेणार आहोत देवगिरी महाविद्यालयाच्या उपप्राचार्या professor doctor Aparna Taware madam यांच्या.
नमस्कार. आपण दरवर्षी तीन जानेवारी या दिवशी सावित्रीबाई फुले यांची जयंती फार मोठ्या उत्साहाने साजरी करतो आणि हळूहळू त्याचं महिला मुक्ती दिन असं आपण त्याला म्हणत राहतो. सुरुवातीच्या काळात सावित्रीबाईंनी खूप कष्टाने मुलींनी शिक्षण घ्यावं यासाठी खूप प्रयत्न केले आणि त्यांच्या या प्रयत्नामुळेच आज आपल्याला तो मार्ग सोपा झाला. आज आपण बघितले की बऱ्याच ठिकाणी मुलींची संख्या जास्त आहे. आता ह्या देवगिरी महाविद्यालयात सुद्धा आज अशी स्थिती आहे की मुलांपेक्षा मुलींचे प्रवेश हा जास्त आहे आणि आम्ही महाविद्यालयामध्ये वसतिगृहाची सोयीसुद्धा केलेली आहे. या वसतिगृहामध्ये जवळपास पंधराशे मुली राहतात आणि तरीसुद्धा अजून आम्हाला ते कमी पडतं. म्हणजे याच्यावरून उत्साह लक्षात येतो की मुली किती मोठ्या प्रमाणात शिकण्यासाठी उत्सुक आहेत आणि त्या शिकण्याचा दृष्टिकोन लक्षात घेऊनच मराठवाडा शिक्षण प्रसारक मंडळाने ही सगळी व्यवस्था केलेली आहे. मुली आहेत, मुली शिकतात. आता शिकण्याची साधनं बदललेली आहेत. मुली आधी शिकण्याच्या साधनांसाठी त्यांना जास्त साधनं अवेलेबल नव्हती, उपलब्ध नव्हती. पण आता आपल्याकडे सोशल मीडिया किंवा फोन हा एक चांगला हाती लागलेला आपण म्हणता येईल शोध आहे तंत्रज्ञानाचा. चांगला म्हणजे आपण जर त्याचा चांगला वापर केला तर ते चांगला चांगलंच आहे असं मी म्हणेन. मुलींना घर बसल्या किंवा बसल्या ठिकाणी त्यांना त्या सोशल मीडियावरती बऱ्याचशा माहिती उपलब्ध होऊ शकतात. त्यांचा जे काही राहून गेलेलं आहे त्याच्याविषयी आपले छंद ते त्याच्यावरती जोपासू शकतात. त्याचा अभ्यास, आपल्या राहिलेल्या नोट्स त्याच्यावरती त्या काढू शकतात. म्हणजे ह्या मुलींसाठी मी एवढंच सांगेन की हे जे काही साधनं त्यांच्यासाठी अवेलेबल आहेत, म्हणजे आधीच्या काळात साधनं अवेलेबल नसताना सुद्धा एवढ्या सगळ्या लोकांनी शिक्षण घेतलं आणि सावित्रीबाईंनी आपल्याला तो शिक्षणाचा वसा घालून दिलेला आहे. तर तो वसा पूर्ण करण्यासाठी आपल्याला जी काही साधनं अवेलेबल आहेत त्या साधनांचा पुरेपूर वापर करून मुलींनी आपलं एज्युकेशन घ्यावं आणि आपल्या समाजामध्ये किंवा आपल्यासाठी स्वतःसाठी काही ना काही बनावं. या सगळ्यासाठी मी शुभेच्छा देईन सगळ्यांना. धन्यवाद.
यानंतरची सावित्री आहे मराठी विभाग प्रमुख प्रोफेसर डॉक्टर Samita jadhav.
आपणा सर्वांना सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त मी खूप खूप शुभेच्छा देते. सावित्रीबाई फुले ह्या भा भारतातील पहिल्या महिला शिक्षक, विचारवंत, शिक्षणतज्ज्ञ, आणि खऱ्या अर्थाने आज मी जे इथे बसली आहे त्याचं कारण सावित्रीबाई फुले हे आहोत. मी आणि माझ्यासारख्या अन्य माझ्या सहकारी मैत्रिणी असतील, माझी आई असेल, माझ्या बहिणी असतील किंवा आज जी स्त्री पुढे गेली आहे त्याचं मुख्य कारण, त्याचा खरा पाया ह्या सावित्रीबाई फुले या होत्या. अर्थात सावित्रीबाई फुले यांनी फक्त शिक्षणासंबंधानेच काम केलं असं नाही, तर त्या एक कृतिशील सामाजिक कार्यकर्त्या होत्या असं म्हणता येईल. अगदी त्याचं एकच उदाहरण तुम्हाला सांगता येईल की ज्यावेळी महात्मा फुले यांचं निधन झालं त्यावेळी त्यांना पुत्र नसल्याकारणाने ती समोर जी तिवटी धरून चालण्यासाठी आपल्या हिंदू धर्मामध्ये पुत्र लागतो, तर त्यांना पुत्र नसल्याकारणाने स्वतः त्या पत्नी असताना, स्त्री असताना त्यांनी ती ती हा तिवटी हातात धरली आणि एक वेगळा विचार कृतीतून मांडला की स्त्री कुठेही कमी नाही आणि ती कोणत्याही परिस्थितीमध्ये खंबीरपणे उभी राहू शकते. जेवढे अधिकार पुरुषांना आहे समाजव्यवस्थेने दिलेले, त्या सगळ्या अधिकाराला ती पात्र आहे. आणि म्हणून व्यवस्थेने जरी स्त्रीला दुय्यम मानलं असलं तरी पुरुषसत्ताक व्यवस्थेमध्ये स्त्रीला तिचे हक्क, तिचे अधिकार मिळाले पाहिजे आणि स्त्रीने देखील तिचे कर्तव्य विनासायास पार पाडले पाहिजे. आणि आजच्या काळाचा विचार करता सावित्रीबाई फुले यांचा जो विचार आहे तो पुन्हा नव्याने रुजवणं गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि त्यामुळे पुन्हा एकदा सावित्रीबाई फुलेंचा विचार आपल्या सर्व महिलांना बाकी सगळे भेद विसरून, धर्मभेद, जातीभेद, प्रांतभेद हे सगळे विसरून पुन्हा एकदा आपल्याला सावित्रीबाई नव्याने अभ्यासाव्या लागतील. धन्यवाद.
आणि आजची सावित्री या मालिकेमध्ये captain professor doctor Sulakshana Jadhav यांचेही विचार आजची सावित्री या मालेत आपण ऐकूया.
मी captain doctor Sulakshana Jadhav Devgiri महाविद्यालयामध्ये गेल्या बावीस वर्षापासून इथे कार्यरत आहे आणि मी बारा वर्षापासून मुलींचे एन सी सी युनिट सांभाळते. सध्या सावित्रीबाई फुले यांच्याविषयी बोलायचं झालं तर सुरुवातीपासूनची गरज नाही आहे मला असं वाटतं. मुलींमध्ये आत्मविश्वास आलेला आहे, पण हा आत्मविश्वास सकारात्मक असणं खूप गरजेचं आहे. सावित्रींच्या लेकी आहोत आम्ही. येणाऱ्या नवीन पिढी सगळ्या जणींनी मुलींसाठी आणि मुलींनी स्वतःसाठी खूप चांगल्या पद्धतीने आणि विशेष करून ज्या मुली स्वतःमध्ये जर म आत्मविश्वास निर्माण करू शकतात, चांगल्या गोष्टीसाठी आत्मविश्वास निर्माण करू शकतात. तर त्या विद्यार्थिनींना, त्या मुलींना घाबरायचं कारणच नाहीये. विशेष करून ज्या मुली असं समजतात की आम्ही भविष्यात पुढे जाऊन काय करायचंय, काय करणार, हा प्रश्न त्यांच्यासाठी आत्मविश्वासाला कुठेतरी मागे घेऊन जाण्याचा संकल्प असतो. हा संकल्प योग्य नाहीच आहे. मुलींनी आज दिवसभर केवळ अभ्यास करूनच शिक्षण घेऊन पुढे येण्याची गरज नाहीये. प्रत्यक्ष रूपाने त्यांनी समाजासोबत एक नातं जोडलं गेलं पाहिजे. समाजात राहिला तर अनुभवाने तुम्ही आत्मविश्वास निर्माण करू शकतात. चांगल्या वाईट गोष्टीची कल्पना आज प्रत्येक सावित्रीच्या लेकींना आहे. ती सुरुवातीपासून सांगायची गरजच नाहीये, नवीन शिक्षण देण्याची गरज नाहीये. पण येणाऱ्या प्रत्येक क्षणामध्ये तुम्ही नवीन काय करू शकता आणि चांगलं काय करू शकता, तुम्ही समाजामध्ये किती शिस्तबद्ध पद्धतीने वावरू शकता. सर्वात महत्त्वाचं आहे की तुम्ही तुमचं नाव किती चांगल्या पद्धतीने कमावू शकता हे जास्त गरजेचं आहे. वेळोवेळी हेच सांगेल, मुलींमध्ये आत्मविश्वास येणं खूप गरजेचं आहे आणि हा आत्मविश्वास यायचा असेल तर यांना समाजामध्ये उतरून अनुभव घेणं खूप गरजेचं आहे. धन्यवाद.
bakul patil यांच्या स्वरात हे सुमधुर शीर्षक गीत.
सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबाचे विचार फुलवू. सावित्रीच्या लेकी आम्ही ज्योतिबाचे विचार फुलवू.